नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. नांदुरा, जिल्हा बुलढाणा. उमाताई बोचरे याकडून पक गणेश डाबेराव यांनी नांदुरा तहसीलदार पोलीस स्टेशन व पंचायत समिती नांदुराच्या व्हिडिओला दिलेल्या निवेदनात असे नमूद केलेले आहे की शेलगाव मुकुंद या गावात येणाऱ्या एसटी बसला निर्माण होणाऱ्या अडथळा दूर करण्यासाठी ग्रामपंचायतीला वारंवार निवेदन देऊनही कार्यवाही न झाल्याबाबत शेलगाव मुकुंद येथील नागरी व विद्यार्थी विद्यार्थिनी उपोषणास बसणार असल्याचे पत्र दिले. शेलगाव मुकुंद येथील येणाऱ्या एसटी बससाठी मार्ग कमी पडतो आणि तिला रिव्हर्समध्ये मागे सुद्धा व कलवता येत नाही. याकरिता येथील विद्यार्थ्यांनी वारंवार एसटी महामंडळ नांदुरा येथे व जळगाव जामोद डेपोमध्ये सुद्धा यांनी पत्रव्यवहार केला, परंतु त्याकडे सुद्धा त्यांनी दुर्लक्ष केले. पुन्हा एकदा आज तहसीलदार श्री श्रीशैल वक्ते, नांदूर, जिल्हा बुलढाणा आहे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले. सदर निवेदनात असे म्हटले आहे की शेलगाव मुकुंद या गावात बस सेवा खंडित करण्यात आली आहे. त्याचे कारण असे की आमच्या गावातील रस्ताच्या कडेला असलेले अवैध अतिक्रमित बांधकाम याबाबत महाराष्ट्र राज्य परिवहन आगार व्यवस्थापक जळगाव जामोद यांनी ग्रामपंचायत शेलगाव मुकुंद यांच्या नावे वारंवार निवेदन दिले आहेत की आम्हाला गावातून बसने आण करण्यास पुरेशी जागा नाही. रस्त्याच्या कडेला झालेले अतिक्रमित बांधकाम काढून आम्हाला कळवावे यासाठी पत्र दिले आहेत. येथील सरपंचांनी व ग्रामपंचायतीकडून त्यावर कोणतीही कार्यवाही झाली नाही. याचाच परिणाम असा की सदर परिवहन आगार जळगाव जामोद यांच्याकडून आमच्या गावातील बस सेवा बंद करण्यात आली आहे. यामुळे गावातील जवळजवळ 150 ते 170 विद्यार्थ्यांचे शालेय नुकसान होत आहे. होणा या नुकसानीस जबाबदार ग्रामपंचायत कार्यालय व अतिक्रमण करणारे काही ग्रामस्थ यांच्या कार्यवाही करून लवकरात लवकर बस सेवा सुरळीत करण्यात यावी. अन्यथा मी आपल्या कार्यालयासमोर सर्व विद्यार्थी व त्यांच्या पालकांना घेऊन लोकशाही मार्गाने दिनांक 13 जानेवारी 2025 पासून आमरण उपोषणास बसेल, असे पत्र दिनांक 7 जानेवारी रोजी दिले होते, परंतु त्यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही ग्रामपंचायतकडून झालेली नाही. यावरून होणाऱ्या सर्व नुकसानास आपण व आपले कार्यालय जबाबदार राहील, अशा आशयाचे निवेदन दीपक गणेश डाबेराव यांनी तहसीलदार नांदुरा यांना शेकडो विद्यार्थ्यांच्या समक्ष सादर केले आणि त्याचे सहपत्र आगार व्यवस्थापक रा. प.
Jalgaon Jamod यांच्याकडून ग्रा. प. दिलेले निवेदनाच्या प्रती व विद्यार्थ्यांची नावे सोबत जोडून दिलेले आहे. आज रोजी सदस्य उपोषण होते. सदर निवेदनाच्या प्रती शिक्षण अधिकारी बुलढाणा आणि पोलीस स्टेशन नांदुरा यांना देण्यात आल्याचे समजते. सदर पत्रावर नांदुरा तहसीलदार यांनी बीडीओ यांना तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले.